जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल से जल योजनेद्वारे नळ जोडणीत वर्धा जिल्ह्याने नागपूर विभागातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. राज्याच्या ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला वैयक्तिक नळ जोडणीद्वारे पाणी पुरवठा करून केंद्र पुरस्कृत जलजीवन मिशन राबवण्यात येत आहे. या अंतर्गत ठरवण्यात आलेल्या हर घर नल से जल उद्दिष्टानुसार वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत नागपूर विभागात वर्धा जिल्ह्यानं आघाडी घेत अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के नळ जोडणीची कामं पूर्ण केलेली आहेत. वर्धा जिल्ह्यात दोन लाख चौतीस हजार सातशे चौपन्न कुटुंबांना नळ जोडणी देण्यात आलेली असून एक हजार नऊशे एकोणनव्वद नळांची जोडणी प्रगतीपथावर आहे.
केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या प्रयत्नातून हर घर नल से जल यासाठी जलजीवन अभियानांतर्गत प्रत्येक घराला पाणी मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातात. याच्यामध्ये विदर्भामध्ये जर विचार केला तर वर्धा जिल्हा अव्वल असून यापैकी आपल्याकडे अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के लोकांना आपण प्रत्येक घरी नळ जोडणी दिलेली आहे. राज्य शासनाच्या विविध योजना, त्याच्यानंतर पंधरावा वित्त आयोग आणि ग्रामपंचायत स्तरावरील विविध निधी यांच्या समायोजनातून आपण ही घराची नळ जोडणी करत आहोत.
वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील कोटंबा या गावच्या ग्रामस्थांनी एकजुटीने केंद्र शासनाच्या योजनांच्या शंभर टक्के लाभ घेऊन गावाच्या पाणी टंचाईचा प्रश्न कायमचा निकाली काढून गावाला जलसमृद्ध केलं आहे.
हर घर नल ही योजना जेव्हा आली आणि जलजीवन मिशनचे काम जेव्हा गावामध्ये आले तेव्हा त्या कामाच्या अंतर्गत पाण्याची टाकी बांधून सगळ्यांना नळ योजना देण्यात आली आणि आता प्रत्येक ठिकाणी म्हणजे शंभर टक्के लोकांकडे नळाचं कनेक्शन आहे. जलजीवन मिशन योजना गावात राबवताना जे दारिद्र्य रेषेखालील लोक होते त्यांची पैसे भरण्याची सोय नव्हती, त्यांना नळ कनेक्शन कोणतंही शुल्क न आकारता हमेशा आठ कुटुंब होते त्यांना हे नळ योजना देण्यात आली.
वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील कोटंबा गावात पाणी टंचाईची समस्या होती. गावातील महिलांचा बराच वेळ पाणी भरण्यातच जायचा. जलजीवन मिशन अभियानाच्या हर घर नल से जल या योजनेतून या गावातील प्रत्येक कुटुंबाच्या घरी नळ जोडणी करण्यात आली. त्यासाठी ग्रामपंचायतीला नवीन टाकी देण्यात आली. इतकंच नाही तर कोटंबा ग्रामपंचायतीच्या वतीने दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना निःशुल्क नळजोडणी करून देण्यात आली.
हर घर नल अंतर्गत आमच्या पूर्ण कुटुंबांना आम्ही शं शंभर टक्के नळाचं उद्दिष्ट ठेवून आम्ही पूर्ण कुटुंबांना नळाचं कनेक्शन देण्यात आलं. ते आम्ही सगळ्यांना मोफतच दिलं आणि त्याचा लाभ गावातील प्रत्येक कुटुंब घेत आहे.
आता गावात सर्वांना पिण्याचं शुद्ध पाणी मिळतंय. महिलांचा वेळ वाचतोय.
पहिले विहिरीचं सुद्धा पाणी काढायला लागे किंवा हपशीवर तरी जावं लागे तिकडे. आमच्यासोबत आमच्या मुली पण येत होत्या पाण्यासाठी.
त्यांचा पण वेळ जात होता. आता कुठंच नाही जावं लागत आम्हाला. त्या घरी नळ आहे, पाणी सगळंच पुरते आम्हाला. सगळे कामं होऊन तरी नळ अर्धा तास नळ चालतेच आणि शुद्ध पाणी मिळते.
पहिले पाळण्यात लेकरू टाकून द्यायला लागे आणि पाळण्यामध्ये टाकून सन्यानी बांधून ठेवावं लागे कपड्यांनी, तेव्हा पाण्याला जा लागे. असं वाटे का आपलं पोरगं पडते का का बा. आता आमचे लेकरं बाळ डोळ्यासमोर राहते, आता काही टेन्शन नाही.
हर घर नल से जल योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे कोटंबा ग्रामस्थांना पाणी भरण्याच्या त्रासातून मुक्ती मिळाल्यानं गावात आनंदाचं वातावरण आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला गोळे, वर्धा.